नमस्कार, मी पैलवान बाबाराजे महाडिक. आम्ही चौदा वर्षाखालील मुलामुलींचं भव्य मैदान आयोजित केलेलं आहे. आत्तापर्यंत भारतात नाही कुठंच मैदान असं चौदा वर्षाखालील मुलामुलींचं झालेलं नाही. तर आपल्या खासबाग मैदानात हे मैदान आयोजित केलं आहे आणि त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांचे जे पैलवान होते त्यातल्या पंचेचाळीस पैलवानांचे वंशज मी हुडकून काढले आहेत आणि पंचेचाळीस पैलवानांचे बोर्डही मैदानात लागले जाणार आहेत. आणि आत्ता राजर्षी शाहू महाराज, पंजाबी पैलवान वगैरे ह्यांचे शंभर बोर्ड आता कोल्हापुरात लागलेले आहेत. मी व माझा मानलेला भाऊ पैलवान दीपक मानकर भाऊ पुण्याचा माजी उपमहापौर आणि उमेश शिंदे माझा मावस भाऊ, आम्ही नव्वद सालापासून कोल्हापुरात कुस्त्यांची मैदानं भरवतो आहे. पण नव्वद ते नव्याण्णव नऊ मैदानं आम्ही कुस्त्यांची भरवलेली आहेत. नव्याण्णव नंतर पहिल्यांदाच आम्ही हे मैदान करत आहोत. तुम्हालाही माहिती आहे, आत्तापर्यंत फक्त मुलामुलींच्या चौदा वर्षाखालील कुस्त्या कुठेही झालेल्या नाहीत असं मैदान. तर जवळजवळ अडीचशे कुस्त्या आहेत. तर एवढी मुलं मुली आली आहेत की आम्हाला त्यांना कोणाला नाराजच करता येईना, म्हणून सगळ्या कुस्त्या आम्ही नेमल्या, सगळ्या जोड्या अडीचशे झाल्या. तर त्या टायमाला जे राजर्षी शाहू महाराजांचे पैलवान होते त्यांचे वंशजसुद्धा हजर राहणार आहेत आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पैलवानांचे बोर्डसुद्धा मैदानात लागणार आहेत सर्वांचे. जवळजवळ ही संख्या पंचेचाळीस पैलवानांचे वंशजनी गोळा केलेले आहेत. तर त्याचा हा इतिहाससुद्धा सांगितला जाणार आहे प्रत्येक पैलवानचा. तर तुम्ही या, हा इतिहास परत ऐकायला मिळणार नाही. दोन वर्षे आली मी हा प्रयत्न करायला लागलो हे मैदान लावायचा काय, आणि हे असं कॅलेंडर पण काढलेलं आहे. तर त्यापैकी जेवढे हे पैलवान आहेत काय, आणि ह्यात लिहिलेलं पण आहे की असे पंचेचाळीस पैलवानांचे बोर्ड लागले जाणार आणि त्या पैलवानांचा इतिहास पण सांगितला जाणार. आणि आता कोल्हापुरात सध्या शंभर बोर्ड डिजिटल बोर्ड लागलेले आहेत, ते मी आमच्या वतीने लावले, तिघांच्या वतीनं. तर हे दृश्य बघायला परत मिळणार नाही. तर तुम्ही या आणि कुस्त्या पण बघा, मैदान बघा. आता मला धुळे, जळगाव, पुणे, किर्लोस्करवाडी, पलूस, कुंडल, सांगली, कराड इकडूनसुद्धा फोन आले. गणेश मानवडेने काय केलं की ह्याचा लेख तयार केला आणि माझा नंबर पण दिला. तर ते नागपूर वगैरे इकडनंसुद्धा फोन आले ह्या सगळ्यांच्या. तर मी म्हटलं तुम्हाला कसं परवडणार, एवढ्या लांब तुम्ही येणार, आम्हाला याय जायचं रुपया नको, खरं आमचं पोरगं पंधरा किलोचं आहे, तर तिची कुस्ती मैदानात लागली पाहिजे, खासबाग मैदानात, एवढं आम्हाला माहिती आहे. असं अनेक जणांचे फोन आले, त्यांच्यासुद्धा कुस्त्या नेमलेल्या आहेत. तर आता काय इतिहास सांगेल तेवढा थोडा आहे, तर बाकीचा इतिहास सगळा राजर्षी शाहू महाराजांच्यावर कोण खेळत होतं कुस्ती, त्यांचेसुद्धा वंशज येणार आहेत. तर कर्नाटक आणि कोल्हापूर जिल्हा, कराड तालुका, सांगली जिल्हा इकडले पण जे पैलवान होते आणि दिल्ली, पुण्या पुण्याचे दोन पैलवान होते, त्यांचे पण वंशज येणार आहेत. आणि आपणही या, हा इतिहास ऐकायला परत मिळणार नाही. तर ह्या कुस्त्या बघायला आपण या. महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा लोक ह्या कुस्त्या बघायला येणार आहेत आणि हा इतिहास ऐकायला येणार आहेत. तर ह्या पैलवानांचा इतिहास परत ऐकायला मिळणार नाही, तर त्यावेळी आपणही अवश्य या.